आणि आता एक वेगळी बातमी. 16 वर्षांची Prisha Tapre इंग्लिश खाडी पार करून नवा विक्रम करण्यासाठी सज्ज झाली आहे. इंग्लिश खाडी पार करणारी प्रिशा सर्वात लहान ब्रिटिश भारतीय ठरणार आहे. प्रिशा ब्रिटनची नागरिक असली तरी तिची मुळं महाराष्ट्रात आहेत. पाहूया प्रिशाच्या विक्रमाची कहाणी सांगणारा हा NDTVचा खास रिपोर्ट थेट लंडनमधून.
अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला. कवितेच्या या ओळी प्रत्यक्ष जगणारी ही Prisha Tapre. जगातलं सर्वोच्च शिखर एव्हरेस्ट सर करण्यापेक्षाही इंग्लिश खाडी पोहून पार करणं कठीण मानलं जातं. जेमतेम 16 वर्षांची Prisha Tapre सागराच्या लाटांवर स्वार होत इंग्लिश खाडी पार करणार आहे.
स्विमिंग सगळ्यांच्यासाठी आहे, म्हणजे तू कुठे पण करू शकते, तू बाथटबमध्ये पण करू शकते, कुठे पण जाऊ शकते, पण स्विमिंग स्विमिंग आहे. आणि तू मुलगी असेल तर काय पण थांब, म्हणजे काय डिफरन्स नाही आहे, तुम्ही करायचं आहे.
प्रिशानं अटलांटिक महासागराचा हा भाग पार होणं हे येऱ्या गबाळाचं काम नाही. जगात फक्त 2000 जणांना हे शक्य झालंय आणि म्हणूनच प्रिशा टापरेला हे धाडस करायचं होतं.
बट I think प्रिशानी खूप प्लॅन केलं होतं की कसं करायचं, काय करायचं. तर सकाळी ती उठायची साधारण 5 वाजता, ती इथे लेकवरती जर्मीबरोबर असायची, 5 ते 7 स्विम करायची आणि मग स्कूलला पण जायची आणि मग इव्हनिंगला बाकी स्टडीज वगैरे. सो तसं तिने प्लॅन फार आधीपासून केलं होतं, तर त्याच्यामुळे it worked out very nicely for her.
पट्टीच्या पोहणाऱ्यांना इंग्लिश खाडीचं नेहमीच अप्रूप राहिलंय. इंग्लंड आणि फ्रान्सला जोडणारी इंग्लिश खाडीचं अंतर 34 किलोमीटर आहे. पाण्याचं तापमान 17 अंशांपेक्षा कमी असतं. इंग्लिश खाडी पार करण्यासाठी साधारण 12 ते 14 तास पोहावं लागतं. खाडी पार करण्यासाठी केवळ शारीरिक ताकद पुरेशी नसते, तर मानसिकदृष्ट्या कणखर असणं देखील गरजेचं असतं. प्रिशानं अवघ्या 16व्या वर्षी आव्हान पेललंय. त्यामुळेच साता समुद्रापार म्हणजे महाराष्ट्रात तिच्या विक्रमाचा दरवळ पोहोचलाय. महाराष्ट्राला विक्रमांची मोठी परंपरा आहे. प्रिशा टापरेचा हा विक्रम परंपरेतील एक मैलाचा दगड ठरणार आहे. लंडनहून राधिका अय्यरसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi.